रोटरी क्लब ऑफ नागोठणे आणि सूरज हॉस्पिटल पेण यांच्या संयुक्त विद्यमाने आज नागोठण्या या शहरामध्ये भव्य शिबिराचं आयोजन या करण्यात आलं होतं आणि त्याचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठशेठ पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आलं होतं. या ठिकाणी वैकुंठाचा काय आपण म्हणाल?
रोटरी क्लब ऑफ रोहा यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अत्यंत सुंदर असं नियोजन या ठिकाणी आहे. आपण पाहतोय की नागोठणे बोललं तर जवळपास रायगड जिल्ह्याचं मध्यवर्ती असं ठिकाण आहे आणि या ठिकाणावरती आज बरीच व्यापार आहे, येणारी जाणारी वाहतूक आहे आणि सगळी मंडळी कामात व्यस्त असते. अशा कामातल्या व्यस्त मंडळींना आरोग्य शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. आपण पाहतोय की नवीन युगाप्रमाणे आज नवीन नवीन टेस्ट करायला लागतात आणि ह्या टेस्ट आहेत या शहरा ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी न परवडणाऱ्या अशा टेस्ट आहेत. मग ती सेवा जी आहे ती शहरापासून ते गावापर्यंत अशी सेवा देण्याचं काम रोटरी क्लब ऑफ पेण यांनी, रोटरी क्लब ऑफ रोहा नागोठणे यांनी केलेलं आहे. अत्यंत कौतुकास्पद असं कार्य या ठिकाणी चालू आहे. निश्चितपणे याचा पूर्ण रोहा तालुक्यातील नागोठणे भागातील सर्व मंडळींना लाभ होईल अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
याच्यात आपण वक्तव्य केलं, या ठिकाणी नागोठणे हा कोकणचं मध्य केंद्रबिंदू आहे आणि या ठिकाणी सुसज्ज असा दवाखाना व्हायला पाहिजे हे केंद्रीय तत्कालीन मंत्री बॅरिस्टर AR Antule साहेबांची संकल्पना होती आणि त्यांनी नागोठणे शहर हा कोकणचा केंद्रबिंदू आहे, त्या ठिकाणी दवाखाना व्हायला पाहिजे, पण अल्पावधीतच त्यांचं मंत्रिपद गेलं. तर आपण वक्तव्य केलं तर नक्की आपली केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे तर नागोठण्यामध्ये सुसज्ज असा दवाखाना होईल काय?
निश्चितपणे आमदार रविशेठ पाटील साहेब यांच्या माध्यमातून व भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय मान्यवर यांच्या माध्यमातून आपली सगळ्यांची मागणी असेल, जागेची जर उपलब्ध असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी उपकेंद्र किंवा उपजिल्हा रुग्णालय करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत.
या ठिकाणी मी अजून दुसरा बाहेर जाऊन प्रश्न आपणाला विचारतो की आपला महामार्गाचा प्रकरण चालू आहे आणि त्या ठिकाणी कोकण एज्युकेशन सोसायटीचं विद्यासंकुल आहे, त्या ठिकाणी महामार्ग प्राधिकरणाने एक अरुंद पूल उभारलेला आहे आणि नागोठणे पत्रकार संघाने त्याच्यावर लढा उभारलेला आहे. तर काही दिवसापूर्वी आपले राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब आले होते आणि त्यांच्याकडे आम्ही मागणी केली, पत्रकारांनी मागणी केली आहे की हा पूल रुंद व्हायला पाहिजे, तर आपली संकल्पना काय असेल?
खरं भेटलं तर हा जो महामार्ग आहे तो महामार्गाचे रस्ते असतील, त्या ठिकाणी सर्व्हिस रोड आहेत, हे चुकीच्या पद्धतीने झालेले आहेत. कारण हा जो DPR आहे, हा DPR 15 वर्षापूर्वीचा DPR आहे. 15 वर्षापूर्वीच्या DPRमध्ये असणारी लोकसंख्या व 15 वर्षानंतरच्या असणारी लोकसंख्येमध्ये तफावत असते. त्या ठिकाणी आपण पाहतोय की बऱ्याच गावांना सर्व्हिस रोडसुद्धा दिले गेलेले नाहीत, त्यांचा डायरेक्ट ॲप्रोच केला आहे. त्याच्यामुळे अपघाताची मोठी संख्या या ठिकाणी होणार आहे भविष्यामध्ये. त्याच्यामुळे महामार्ग निश्चितपणे त्या DPR change करून त्या ठिकाणी सर्व्हिस रोड देणं, त्या ठिकाणी ओव्हरब्रिज देणं आणि लोकांना पुरेशी सेवा देणं हे त्या ठिकाणी कर्तव्य पूर्णपणे राष्ट्रीय महामार्गातील सर्व अभियंता मंडळींचं आहे. आणि त्याप्रमाणे नवीन DPR sanction करण्यासाठी सन्माननीय जे काही आपले लोकप्रतिनिधी आहेत ते प्रयत्नशील आहेतच. येत्या काळामध्ये निश्चितपणे त्यामध्ये सुधारणा होईल.
धन्यवाद. हे होते वैकुंठदादा पाटील. कॅमेरामन रोशन पाटील, रोशन पत्की सर, नारायण म्हात्रे, उत्तर रायगड जिल्हा प्रतिनिधी, नागोठणे.